करो, हॉस्टल हमारा वापस करो, हॉस्टल हमारा वापस करो.
नांदगाव येथील सकल जैन समाजाच्या वतीने अकरा वाजण्याच्या सुमारास निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील जैन बांधवांनी लहान मोठ्यांपासून समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हातात पोस्टर घेऊन या निषेध रॅलीला सुरुवात करण्यात आली. जैन समाजाचा वारसा असलेले पुण्याचे एच एन डी वसतिगृह आणि भगवान महावीर जिनालयाची संपूर्ण साडेतीन एकर जमीन जी समाजाला दान करण्यात आली, ती वसतिगृहाच्या विश्वस्तांनी केवळ पैशासाठी एकमेकांना लाज वाटावी असे कृत्य केले आहे. येथील वसतिगृह आणि भगवान महावीरांचे मंदिर संपूर्ण संकुल हे जैन समाजाचे असून ते समाजाचेच राहिले पाहिजे ही भावना घेऊन शासनापर्यंत पोहोचण्यासाठी सकल जैन समाजाने नांदगाव येथील जैन मंदिर येथून या निषेध मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पायी जात हातात पोस्टर घेत जुने तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन नांदगाव येथे निवेदन देण्यात आले. या सर्वांनी या निषेध आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवला होता. शासनाने कठोर निर्णय घ्यावेत, दोषींना शिक्षा करावी आणि झालेली खरेदी खत रद्द करावे असे अनेकदा निवेदनात म्हटलेलं आहे. रिपीट असे निवेदनात म्हटलेले आहे. सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आलेले आहे. यावेळी जाहीर पाठिंबा म्हणून शहरातील विविध समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. या सर्व प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तातडीनं फौजदारी गुन्हा नोंद करण्यात यावा. याबाबत समाजाच्या वतीनं पोलीस विभागात तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. मात्र अद्यापही याबाबतीत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. विकासक बोर्डिंगची इमारत उद्ध्वस्त करण्याच्या तयारीत दिसत आहे. असे झाल्यास सर्व पुरावे नष्ट होण्याचा धोका आहे. आपणास या निवेदनाद्वारे सूचित करण्यात येते की सदरचा व्यवहार हा तातडीनं रद्द करण्यात यावा, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळीच निवेदनाद्वारे नोंदवण्यात आलेला आहे.
हॉस्टेल आणि तेथील भगवान महावीरांचं अतिशय सुंदर असं जैन मंदिर हे ज्या जागेवरती आहे ती जागा तेथील विश्वस्तांनी कोणालाही विश्वासात न घेता आणि सर्व कायदेशीर नियमांची पायमल्ली करून ते विक्री करण्याचा घाट हा घातलेला आहे. हे केल्यामुळे सम सकल जैन समाज महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. जैन समाजाचे एक आचार्य गुप्तीनंदीजी महाराज यांनी देखील उपोषणाचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आज जैन समाजाची ही जमीन कित्येक वर्षापासून या ठिकाणी विद्यार्जन करणाऱ्या विद्यार्थ्यांकरता राहण्यासाठी उपयुक्त अशा हॉस्टेलने युक्त अशी होती आणि त्या ठिकाणी भगवान महावीरांचं सदैव पूजन अर्चन हे होत होतं. परंतु या विश्वस्तांनी पैशांच्या मोहामध्ये पडून खाजगी बिल्डरला विकण्याचा जो घाट घातलेला आहे याचा निषेध करण्यासाठी नांदगावचा सकल जैन समाज हा रस्त्यावर या ठिकाणी उतरलेला आहे. आबाल वृद्ध माता भगिनी सगळे आक्रोश करीत आहे.
यामध्ये काही राजकीय दबाव असल्याचं तुम्हाला सांगतो.
या ठिकाणी विश्वस्तांनी
या ठिकाणी विश्वस्तांनी राजकीय दबाव आहेच. हे का का एक.
एक एक मिनिट थांबा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.